नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. वादग्रस्त पूजा खेडकरचे वडील दिलीप खेड़कर जबाब नोंदवण्यासाठी रबाळे पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. पूजा खेडकर यांच्या वडिलांविरोधात ट्रक क्लीनरच्या अपहरणाचा आरोप होता. या प्रकरणात उच्च न्यायालयाने त्यांना छप्पन्न दिवसांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला होता. या कालावधीत त्यांना पोलिसांसमोर हजर राहणं बंधनकारक होतं. मात्र दिलीप खेड़कर दिलेल्या मुदतीत पोलिसांसमोर उपस्थित राहिले नाहीत. छप्पन्न दिवसांची मुदत संपल्यानंतर अखेर आज ते रबाळे पोलीस ठाण्यात जबाब नोंदवण्यासाठी हजर झालेत. गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती महानगरपालिका घंटागाडी प्रभाग क्रमांक एक मध्ये येत नसल्यामुळे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी लोकांच्या घरामधून गोळा केलेला कचरा थेट महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या गेट पुढे टाकलाय. राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी कुणाच्या धमक्यांना घाबरू नका, सगळ्यात मोठी लेडी डॉन तर बोर्डीकरांची लेक आहे असं वक्तव्य परभणीच्या गंगाखेडमध्ये केलं होतं. परंतु तिथल्या व्यापाऱ्यांना, आमच्या लोकांना धीर देण्यासाठी हे वक्तव्य होतं. आमच्या लोकांना पाठीशी कोणीतरी आहे हा विश्वास यावा यासाठी हे वक्तव्य असल्याचं राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी स्पष्ट केलंय. बीडच्या माजलगावमध्ये आज उपमुख्यमंत्री Ajit pawar यांची सभा पार पडली. त्यानंतर एका शेतकऱ्याने उसाला भाव मिळत नाही म्हणत जय जवान जय किसान अशा घोषणा दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit pawar यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. तणाव पाहता तात्काळ पोलिसांनी मध्यस्थी करत त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतले. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीचे वारे शहरात वाहू लागलेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांचे बॅनर फाडायला सुरुवात केली आहे. सध्या दबाव तंत्रांचा व गुंडागिरी करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या उमेदवारांनी केलाय. झाडांची कत्तल केली तर समाजाला त्याची मोठी किंमत चुकवावी लागेल असा इशारा वर्षा गायकवाड यांच्याकडून देण्यात आलाय. गिरीश महाजन यांनी यापूर्वी जाहीर केलेली शंभर कोटी झाडं योजना प्रत्यक्षात दिसत नसल्याची टीका करण्यात आली आहे. सयाजी शिंदे यांनीही झाडं तोडण्यापेक्षा आमचीच कत्तल करा असा कठोर पर्यावरणवादी संदेश दिल्याचा उल्लेख करण्यात आलाय. शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा उपक्रम उत्साहात पार पडलाय. नागरिक आणि पोलीस यांच्यातील दुरावा कमी करून पोलीस खात्याची कार्यपद्धती जनतेसमोर आणणं हा यामागील मुख्य उद्देश असून या उपक्रमात शहरातील शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी, स्थानिक नागरिक तसेच ग्लोबल फाउंडेशनचे एनसीसी कॅडेट मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशासह राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला अत्याचाराच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. यामध्ये आता अल्पवयीन मुलींवरही नराधम अत्याचार करत असल्याचे प्रकार समोर येत असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांच्याही मनामध्ये धडकी भरली आहे. दरम्यान आपल्या जिल्ह्यातील मुलगी विद्यार्थिनी कुठेही गेली तरी तिला स्वतःचं संरक्षण करता यावं या उद्देशाने धुळ्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी तीन दिवसीय वीरांगना संरक्षण उपक्रमाचं आयोजन करून जवळपास पंधरा हजार विद्यार्थिनींना एकाच वेळी स्वसंरक्षणाचे धडे दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणांगण दिवसेंदिवस तापत आहे. कळमेश्वर नगरपंचायत निवडणुकीदरम्यान भाजप नेते आमदार आशिष देशमुख यांनी थेट विरोधकांना कापून टाका अशा प्रकारची भाषा केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. देशमुख यांच्या वक्तव्याचा विरोधकांनी जोरदार निषेध केलाय. मुख्यमंत्री कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वक्तव्याचं समर्थन करत नसल्याचं अनिल बोंडे यांनी म्हटलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट सदस्या पूनम पाटील खरगे आणि ठाकरेंच्या युवा सेनेचे शहर प्रमुख सागर खरगे यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत अधिकृत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते हा प्रवेश सोहळा पार पडलाय. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे तसेच युवा सेना मराठवाडा निरीक्षक ऋषिकेश जयस्वाल यांच्या उपस्थितीत हा राजकीय प्रवेश संपन्न झालाय. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा L S Marathi.